रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता आपण अं, आज बी टोमॅटोच्या प्लॉटमध्ये फवारणी करायला आलेलो आहे. तर टोमॅटोच्या प्लॉटला आपण आळीचं औषध मारतोय. करप्याचं मारून झालं आपलं. आपल्या प्लॉटला आहे ना आता बांधून झालं. हे ओलं असल्यामुळे चालता येत नाही, जास्त पाणी झालं इकडे. वातावरण घटकात चेंज होतं, घटकात आता इतकं आंबूट आला होतं, आता वापस ऊन आलं. कारण की शेतीला मुबलक वातावरण भेटत नाही, त्याच्यामुळे शेतीचा थोडं खता औषधांचा खर्च वाढतो आपला.